नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मुख्यमंत्र्यांसोबत बच्चूभाऊंची मीटिंग होती, त्या मीटिंगचं काय झालं, त्या मीटिंगमधून काय मिळालं दिव्यांगांना, हे मला व्हॉट्सअपला प्रश्न येत आहेत, व्हॉट्सअपला विचारले जात आहेत, तर त्याच्याबद्दलच अपडेट. खरं तर खूप लेट झाला, 24 तास उलटून गेलेले आहेत मीटिंग होऊन. मी खूप लवकर व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण मला मनच केलं नाही माझं व्हिडिओ बनवायचा, वाटतच नव्हतं. पण खूप सारे व्हॉट्सअपला मेसेज आले किंवा इन्स्टाला मेसेज आले, त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ बनवतोय. पण याच्या आधी मी वेळ म्हणजे मुद्दे सांगण्याआधी काय काय मिळालं आणि काय काय नाही हे सांगण्याआधी तुम्हाला काय वाटते, मीटिंगमध्ये काय झालं असेल किंवा काय झालं नसेल, किंवा तुम्ही किती गुण द्याल या मीटिंगला, तुम्ही किती गुण द्याल या मीटिंगला, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. 100पैकी किती गुण द्याल हे सांगा. आता आपण मीटिंगमध्ये ज्या काही मागण्या मान्य झालेल्या आहेत 12-13, तर त्या मागण्यांबद्दल आपण बोलूया. 12-13 काय म्हणलो तर झाल्या ते 19 मागण्या मान्य, मला मान्य आहे, म्हणजे आज पेपरला पण आलेला आहे, मान्य झाल्या आहेत 19 मागण्या, पण त्यातल्या 12 ते 14 मागण्या या दिव्यांगांसाठी मान्य झालेल्या आहेत. फक्त दिव्यांगांच्या उपयोगाच्या 12 ते 14 मागण्या आहेत, तर त्या 12 ते 14 मागण्या एखादी विसरून जाईल माझ्याकडून किंवा एखादी लक्षात राहणार नाही, पण ज्या काही माझ्या लक्षात आहेत तर त्या सांगण्याचा प्रयत्न करतोय आत्ता. तर पहिलं म्हणजे 5% निधी, दिव्यांगांचा जो काही 5% निधी म्हणजे 5% बजेटमध्ये आपल्याला आरक्षण हवं किंवा 5% आमच्यावरतीच दिव्यांगांच्यावरती खर्च करायला पाहिजे बजेटमध्ये, तर ते मान्य करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या बजेटमध्ये ते केलं जाईल. परत जिल्ह्याचा असू दे किंवा गावाचा असू दे किंवा तालुक्याचा असू दे, इथं सुद्धा 5% निधी दिव्यांगांच्यावरती खर्च केला जात नाही किंवा दिव्यांगांचा निधी तो दुसरीकडे वळवला जातो, तर तो त्याची शहानिशा करून तोही दिव्यांगांच्यावरती कसा खर्च केला जाईल याच्यावरही कारवाई केली जाईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तिसरं म्हणजे दिव्यांगांना पहिला 21,000चा उत्पन्न दाखला लागत होता जे पेन्शन सुरू करला, तर ते आता 2 लाखापर्यंत मर्यादा वाढवलेली आहे. 2 लाखाचा उत्पन्न दाखलापर्यंत ज्याचं 2 लाख पण उत्पन्न असेल तरीसुद्धा त्याला दिव्यांग पेन्शन लाभ होणार आहे. परत याच्यानंतरचा मुद्दा म्हणजे बोगस दिव्यांग 8 दिवसामध्ये शोधण्याचं जे काही आश्वासन देण्यात आलेलं आहे, म्हणजे जे काही बोगस दिव्यांग आहेत तर त्यांचे शोधण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. परत अजून एक म्हणजे अंत्योदयमध्ये दिव्यांगांना अंत्योदयमध्ये घेतलं जाईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे, अंत्योदयचा लाभ दिव्यांगांना दिला जाईल. परत घरकुल योजनेसाठी 2.5 लाखपर्यंत दिव्यांगांना म्हणजे अनुदान दिलं जाईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. हे एक सांगण्यात आलं आहे. जे कोण निकषात बसणार नाहीत त्यांना वेगळे कमिटी बसवून ते त्यांचाही प्रश्न सोडवले जातील म्हणून सांगण्यात आलेलं आहे. परत दिव्यांगांचे जे काही मृत दिव्यांग आहेत, मृत दिव्यांग जे आहेत त्यांच्या नावावरती कर्ज होतं, तर ते 6 कोटी कर्ज आम्ही माफ केलेलं आहे म्हणून सांगण्यात आलं आहे. एकूण सगळ्या दिव्यांगांना मिळून 6 कोटी कर्ज माफ केलेलं आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून, म्हणजे त्यातली मागणी ती मान्य केलेली आहे. परत अजून एक मागणी म्हणजे दिव्यांगांना जे उद्योग भवन किंवा जिल्हा परिषदकडून जे काही कर्ज मिळतं तर ते कर्जाचं सुद्धा प्राधान्य देण्यात आलेलं आहे, किंवा त्याला वेगळं ते जे काही उद्योग भवनातील मंडळ आपलं असतं तर त्या मंडळाला सुद्धा पैसे राखीव देण्यात येणार आहेत. परत जे आपल्याला पहिला कसं जिल्ह्याच्या दवाखान्याला सिव्हिल हॉस्पिटलला आपल्याला जायला लागायचं सर्टिफिकेट काढायला, हँडिकॅप सर्टिफिकेट काढायला, तर ते आता तालुक्याच्या हॉस्पिटलला किंवा जिल्ह्याच्या हॉस्पिटलला आपण काढू शकतो किंवा त्याचंसुद्धा एक काय होत होतं त्याच्यामुळे दिव्यांगाला त्या 100-100 150-150 200-200 किलोमीटरच्या जिल्ह्याच्या हॉस्पिटलला जावं लागत होतं, तर ते आता थांबणार आहे त्याचं, त्याच्यामुळे तेही चांगलं झालेलं आहे. ऑनलाईन सेवा त्याला तिथंसुद्धा मिळणार आहे. परत अजून एक म्हणजे दिव्यांगांचं जे काही म्हणजे दिव्यांगांना अंगणवाडी सेविका म्हणून किंवा अंगणवाडी शिक्षिका म्हणून किंवा पोलीस मित्र म्हणून किंवा पोलीस पाटील म्हणून इथं म्हणून घेतलं जातं, म्हणजे आरक्षण आहे तर त्यामध्ये आरक्षण दिलं जाईल आणि त्यात जे काही क्वालिफिकेशनसाठी जे कटआउट लागतं किंवा मार्क्स हे लागतं तर त्यात ते 10 गुण एक्स्ट्रा दिले जातील दिव्यांगाला म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर ते एक चांगली गोष्ट झालेली आहे, ही एक चांगली गोष्ट झालेली आहे. परत जे दिव्यांगांसाठी वेगळं युनिव्हर्सिटी काढणार म्हणून गेल्या पंचवार्षिकमध्ये चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं होतं, तर ते न करता प्रत्येक युनिव्हर्सिटीला किंवा प्रत्येक विद्यापीठाला दिव्यांगांसाठी वेगळं कक्ष किंवा दिव्यांगांचं वेगळं भवन उघडण्यासाठी संधी द्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे. परत अजून एक म्हणजे दिव्यांगांचं जे आरक्षण आहे तर ते आरक्षण वाढवण्यासाठी आणि दिव्यांग जे मूकबधीर आणि कर्णबधीर दिव्यांग आहेत तर त्यांचं दहावीनंतरचं शिक्षण घेता येत नव्हतं, त्यांना दहावीनंतर शिक्षणाचं त्यांना काहीच माहीत नव्हतं, त्याच्यामुळे ते आता इथून पुढे दहावीच्या पुढच्या दहावी झाल्यानंतर मूकबधीर कर्णबधीर यांना पुढचं शिक्षणही घेता येणार आहे. तर या गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेले आहेत. तर यातील एखादी गोष्ट राहिली असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय की ह्या या गोष्टी दिलेल्या आहेत म्हणून, ज्या काही असतील तर 19 मागण्या तर त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, तर तुम्ही बघून घ्या डिस्क्रिप्शनसुद्धा. आता काय म्हणतात त्याला, यातलं सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या मिळाल्या म्हणजे आपल्याला काय वाटतंय की आता तुम्हाला सगळ्यांना वाटेल की यात जे काही आहे तर त्यामध्ये 6,000 पेन्शनचं, सॉरी 6,000 पेन्शनचं एक राहिलं, 6,000 पेन्शन दिव्यांगांची होणार की नाही याच्या बाबतीत आम्हाला 6 महिने द्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी 6 महिने बच्चूभाऊंच्याकडून मागून घेतलेले आहेत, बच्चूभाऊंच्याकडून 6 महिने मागून घेतलेले आहेत, जेणेकरून 6 महिने आम्ही त्याच्यावरती अभ्यास करू आणि दिव्यांग किती आहेत त्याचा सर्वे करून दिव्यांगांचा सर्वे करण्याचा पण घेतलेला आहे आणि दिव्यांगांचे सर्वे करून ते 6,000चा निर्णय आपण 6 महिन्याच्या आत घेऊ म्हणून सांगण्यात आलेला आहे. म्हणजे ते दिव्यांग पेन्शन आता तरी वाढ झालेली नाही आहे. तर यातून कोणकोणत्या गोष्टी चांगल्या घडल्यात आहे हे बघूया आपण. तर पहिलं म्हणजे मूकबधीर कर्णबधीर दिव्यांगांना शिक्षण घेता येणार आहे दहावीच्या पुढं, हे एक गोष्ट घडली. दुसरं 10 मार्क्स आपल्याला पोलीस मित्र किंवा अंगणवाडी सेविका अंगणवाडी शिक्षिका असतील या लोकांना जे अन्याय होत होता किंवा मार्क्सच्या बाबतीत तर तिथे एक फायदा झालेला आहे. परत 5% निधी जो आपला बजेटमधला खर्च केला जात नव्हता तो एक झालेला आहे. परत तालुक्याच्या याच्यापर्यंत आता जे सर्टिफिकेट काढण्याचं शक्य झालेलं आहे तर ते एक झालेलं आहे. अंत्योदयमधलं एक झालेलं आहे. या 5 गोष्टी झालेल्या आहेत. अंत्योदयमध्ये दिव्यांगांना घरकुलमध्ये पण घरकुलचं जे काही अन्याय होतो तर त्याच्यातसुद्धा थोडे सूट देण्यात आलेल्या आहेत. तर या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. तर यावरून बच्चूभाऊ खुश आहेत का? तर बच्चूभाऊंची जी काही पहिली प्रतिक्रिया आली त्याच्यावर तर वाटतंय की नाही, कारण बच्चूभाऊंची पहिलीच मागणी होती, बच्चूभाऊ असतील किंवा शिष्टमंडळाची पहिली मागणी होती की दिव्यांगांची पेन्शन 6,000 झाली पाहिजे.
कोणत्या गोष्टी घडल्या नाहीत आता बोलूया आपण. तर 6,000 पेन्शन झाली नाही पहिलं, अंत्योदयमध्ये सरसकट घेतलं नाही आणि ST प्रवास फ्री दिला नाही. या 3 गोष्टी तर झाल्या नाहीत. आणि दिव्यांगांची सरसकट कर्जमाफी झाली नाही, ही चौथी गोष्ट झालेली नाही. आणि दिव्यांगांचं आरक्षण वाढवून मागायचं होतं तर ते वाढवून आपल्याला आरक्षण दिलेलं नाही. आणि कर्ज जे बाकीच्यांना दिलं जातं तसं दिव्यांगांनाही कर्ज देणं म्हणजे बिनव्याजी कर्ज हवं होतं तर ते दिलं गेलेलं नाही आहे. या 5-6 गोष्टी मिळालेल्या नाही आहेत. बच्चूभाऊंचं मत होतं की आंदोलन, आता बच्चूभाऊंचं आता मत आहे की आंदोलन करावं लागणारच, कारण का दिव्यांगांची पेन्शन ही 6,000 हवी होती तर ती दिली गेली नाही. कारण बाकीचे राज्य देऊ शकतात, मग आपलं राज्य का देऊ शकत नाही? आपलं राज्य 1,500 का देतंय? दिल्लीसारखं छोटं राज्य लाडक्या बहिणीला 2,500 पेन्शन द्यायला चालू करतं सुरुवातीला, डायरेक्ट भाजपची सत्ता आल्या आल्याच, आणि महाराष्ट्रात भाजपची सत्ता असून पण का देऊ शकत नाही ते, हे प्रश्न होता. बाकीचे राज्य 5-5 हजार रुपये पेन्शन दिव्यांगांना देत आहेत, मग आपलं राज्य का देऊ शकत नाही? आपल्या राज्यानं 6,000 पेन्शन दिव्यांगांची दिली पाहिजे, कारण 1,500 पेन्शनमध्ये काही होत नाही असं बच्चूभाऊंचं मत आलेलं आहे. आता माझं मत काय? माझं मत एक ह्या मी ज्या गोष्टी सांगितल्या 4-5 गोष्टी, तर त्या खूप चांगल्या झालेल्या आहेत, खूप चांगल्या झालेल्या आहेत. पण त्यात पण अजून काहीतरी ऑप्शन हवा होता. म्हणजे जे अंगणवाडी सेविका असतील, अंगणवाडी शिक्षिका असतील किंवा पोलीस मित्र असतील, पोलीस पाटील असतील, इथं यांचं जे सिलेक्शन होतं तर ते ऑफलाईन होतं, तर ते ऑनलाईन झालं व्हायला पाहिजे होतं. कारण का परवाचे जे अंगणवाडी सेविकांचं किंवा अंगणवाडी शिक्षकांचं जे काही भरती झाली तर ते ऑफलाईन झाली आणि ते जिल्हास्तरीयवरती जे काही त्याला हे केलं, फॉर्म भरायचा होता, म्हणजे त्याला काय क्वालिफिकेशन नव्हतं किंवा काय त्याला एक्झाम नव्हती, काय नव्हतं, डायरेक्ट त्यांच्या मनाला येईल त्याचं सिलेक्शन होणार होतं तिथं. तर ते तसं नसलं झालं पाहिजे, मेरिटवर सिलेक्शन झालं पाहिजे. त्याच्यात 2 नंबर खूप झालेला आहे, मी सरळ म्हणतो त्याच्यात 2 नंबर खूप झालेला आहे. 6,000 पेन्शन, अजून एक 6,000 पेन्शन दिव्यांगांची तात्काळ लागू करायला पाहिजे होती, कारण तुम्ही डायरेक्ट लाडक्या बहिणीला 1,500 पेन्शन देऊ शकताय. 2.5 ते 3 कोटी महिला आहेत आपल्या राज्यात, तर त्यांना डायरेक्ट 1,500 रुपये पेन्शन तुम्ही लागू करू शकताय. मग दिव्यांग बोटावर मेजण्या इतके आहेत, 10-20 लाख दिव्यांग आहेत जे पेन्शन घेणारे आहेत, तर त्यांना तुम्हाला द्यायला 6,000 नाही आहेत महिन्याचे. तर ही एक गोष्ट व्हायला हवी होती, तर ही गोष्ट झालेली नाही आहे. परत ST प्रवास महिलांना एका रात्रीत एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्याला सांगण्यात आलं की लाडक्या बहिणींना किंवा महिलांना ST प्रवास अर्धा केला म्हणून आम्ही, मग तसंच दिव्यांगांनाही पूर्ण फ्री करायला हवं होतं तुम्ही, इतका काही बोज पडला नसता. कारण जवळपास 3 ते 4 लाख 4 कोटी महिला आहेत त्या आता अर्ध्या तिकिटावरती महाराष्ट्रात आपल्या फिरत आहेत, त्याच्यामुळे सरकारचं नुकसान होत नाही, उलट महामंडळाच्या पैशात भरच पडते. मग दिव्यांगांना जर फ्री केला असतं तर असं किती नुकसान झालं असतं दिव्यांगांचं, असं किती सरकारचं किंवा त्या ST महामंडळाचं नुकसान झालं असतं, हा माझा प्रश्न आहे. आणि बाकीचे राज्य देत आहेतच की, गुजरात देते, बाजूचं आपलं राजस्थान देतं, इकडे कर्नाटक देतं, तिकडे दिल्ली देतं, सगळे राज्य देत आहेत, मग आपण का देऊ शकत नाही, हा माझा प्रश्न होता. ही गोष्ट व्हायला हवी होती. परत सरसकट दिव्यांगांचं कर्जमाफी व्हायला हवी होती, तर ती मृत लोकांची फक्त केली, मृत लोकांची केली, पण दिव्यांगांची जे जिवंत दिव्यांग आहेत ते ज्या बोटावर मेजण्या इतक्या दिव्यांगांना कर्ज दिलं गेलंय त्यांना सुद्धा कर्जमाफी करायला या सरकारकडे पैसे नाही आहेत. पण बाकीचे उद्योगपत्यांना द्यायला किंवा बिझनेसेस आणण्यासाठी किंवा टेंडर देण्याला त्यांना आहेत पैसे, पण इथं दिव्यांगांची कर्जमाफी करायला पैसे नाही आहेत सरकारकडे.
फक्त मृत जे दिव्यांग आहेत त्यातले 6 कोटी कर्ज माफ झाले आहे, फक्त 6 कोटी. एखाद्या गावाचा निधीसुद्धा त्याच्यापेक्षा जास्त असतो. म्हणजे एखादा रस्ता बांधण्यासाठी किंवा काय करण्यासाठी, पाणी आणण्यासाठी कुठलाही निधी असू दे, एखादी बिल्डिंग बांधण्यासाठी तहसीलदारची बिल्डिंग बांधायला सुद्धा 6 कोटीच्या वरती पैसे येतात आणि ते दिव्यांगांची कर्जमाफी 6 कोटी रुपये झालेली आहे फक्त. कसं काय हे नेमकं मीटिंग झाली कशी, काय झालं हेच कळालं नाही मला. परत एक मूकबधीर किंवा दिव्यांग जे आहेत तर त्यांना शिक्षण फ्री करायला पाहिजे होतं. सगळ्या दिव्यांगांना कुठल्या पण युनिव्हर्सिटीत शिक्षण घेऊ देते, ते शिक्षण फ्री करायला पाहिजे होतं आणि त्यांचं आरक्षण तिथं वाढवायला पाहिजे होतं. मग ते मेडिकल फील्ड असू दे, इंजिनिअरिंग फील्ड असू दे, ते एक झालेलं नाही आहे. या गरजेच्या गोष्टी होत्या, या गरजेच्या गोष्टी करायला हव्या होत्या, गरजेच्या गोष्टी. परत दिव्यांगांना जे काही ग्रामीण लेवलला म्हणजे यात या ज्या काही 12-13 गोष्टी दिलेल्या आहेत किंवा 12-13 मुद्दे आमचे मान्य केलेले आहेत ते सरसकट दिव्यांगांना लागू होणार आहेत का, तर नाही आहेत. त्या गोष्टी सगळ्या सरसकट दिव्यांगांना लागू होणार नाहीत. शेवटच्या दिव्यांगापर्यंत फायदा कुठल्या गोष्टीमुळे झाला असता, एक तर 6,000 पेन्शन, अंत्योदय शिधापत्रिका, ST प्रवास या 3 गोष्टींनी झाला असता आणि घरपट्टी 50% माफ या 4 गोष्टींनी झाला असता आणि पाचवी गोष्ट म्हणजे कर्जमाफी, सगळ्यांचा फायदा झाला असता किंवा कर्ज द्यायला पाहिजे होतं. कर्ज देण्यासाठी सुद्धा काहीतरी योजना आणायला हव्या होत्या, त्या झालेल्या नाही आहेत. तर त्या या गोष्टी व्हायला हव्या होत्या. आणि जरी तुम्हाला 6 महिने घ्यायचं काही गरजच नव्हती, विशेष अधिवेशन बोलवून तुम्ही 10-15 दिवसात करू शकता या गोष्टी. आणि अजूनही सांगतोय 6 महिने घ्यायची काही गरज नाही आहे. पेन्शन वाढीसाठी किंवा बोगस दिव्यांग शोधण्यासाठी किंवा बोगस दिव्यांग जे कर्मचारी आहेत, बोगस नावावरती दिव्यांगत्व प्रमाणपत्र देऊन जे बोगस कर्मचारी तिथं काम करतात आणि एका खऱ्या दिव्यांगाची जागा खात आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी बाकीच्या गोष्टी. एक आता परवाची गोष्ट घडली जी पुण्यातल्या एका हॉस्पिटल बाबतीत, त्यांची कसे लगेच एक गोष्ट घडल्यामुळे, एक घटना घडल्यामुळे तुम्ही त्याचं पूर्ण सगळी हिस्ट्री काढू शकताय. मग इथे महाराष्ट्रात दिव्यांग जे बोगस आहेत तर त्यांचं तुमच्याकडे डाटा सगळा क्लिअर आहेच तुमच्याकडे तिथं, तर त्याच्यावरून तुम्ही कारवाई का करू शकत नाही? तुमच्याकडे तेवढी यंत्रणा आहेच की तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, मग तुम्ही ते का करू शकत नाही? करू शकत होता, पण तुम्हाला करण्याची इच्छा नाही आहे. देवेंद्र फडणवीस जे असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार जे असतील, यांना करायची इच्छा नाही आहे, कर्जमाफी करायची इच्छा नाही आहे, देवेंद्र दिव्यांगांची पेन्शन वाढवायची इच्छा नाही आहे किंवा दिव्यांगांना अंत्योदयमध्ये घ्यायचं नाही आहे, दिव्यांगांना घरकुल द्यायची इच्छा नाही आहे किंवा दिव्यांगांना ST प्रवास फ्री करायची इच्छा नाही आहे असं दिसतंय या मीटिंगमधून. ज्या 3 मागण्या अमान्य केलेल्या आहेत तर त्या ह्याच होत्या हो, पेन्शन, अंत्योदय आणि ते जे काही ST प्रवासातलं, याच मागण्या होत्या, ह्याच मागण्या अमान्य केल्या. म्हणजे ज्या गरजेच्या आहेत त्या मागण्या बाजूला ठेवल्या आणि ज्या किरकोळ दिव्यांग, आता किती मूकबधीर शिक्षण घेणारे आहेत की किंवा 5% निधी, आता 5% जे काय आमच्या बजेटमधलं पुढच्या वर्षी त्याचा फायदा ना, तोपर्यंत ते गरजेचंच नाही आहे आता सध्या. परत जे काही बाकीचं तुम्ही म्हणताय की दिव्यांग प्रमाणपत्र अजून आता नवीन काढणाऱ्यांना फायदा त्याचा, पण जुन्या आहेत त्यांचा फायदा काय? जुन्या ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, ज्यांचं 40-50 वय उलटून गेलेलं आहे त्यांचा काय फायदा? त्याच्यामुळे माझं तर मत आहे की हे मीटिंग 30-70 झालेली आहे. म्हणजे 30% मागण्या आपल्या मागण्या झालेल्या आहेत, 70% मागण्या अमान्य झालेल्या आहेत. म्हणजे ज्या गरजेच्या आहेत त्याच मागण्या अमान्य केलेल्या आहेत किंवा त्यांना स्थगिती दिलेली आहे, त्याला थांबवण्यात आलेलं आहे. तर त्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे, त्या मागण्या लवकरात लवकर मागणी व्हायला पाहिजेत. आणि एवढं 6 महिने घ्यायची काही गरज नाही. परत एकदा सांगतो, 6 महिने घ्यायची काही गरज नाही. एखादं विशेष अधिवेशन बोलवून एखादी कमिटी नेमून, जशी शिंदे कमिटी नेमली होती मराठा आरक्षणासाठी, तशीच एखादी कमिटी नेमून जर तुम्ही निर्णय घ्याल किंवा कमिटीचा अहवाल मागवून तुम्ही करू शकताय. कारण सर्वे सुद्धा झालेला नाही आहे कित्येक वर्ष, 2011ला शेवटचा सर्वे झाला आहे दिव्यांगांचा, त्याप्रमाणे अजून सर्वे झालेला नाही आहे. तर दिव्यांगांचा सर्वे झाला पाहिजे, दिव्यांगांचं जे काही संख्या मोजली पाहिजे, दिव्यांगांची जनगणना झाली पाहिजे, दिव्यांगांच्या गोष्टी केल्या पाहिजेत क्लिअर, आणि दिव्यांगांचे जे काही हाल अपेष्टा आहेत किंवा दिव्यांगांच्यावरती जे काही अन्याय होते तर ते अन्याय क्लिअर केला गेला पाहिजे. मीटिंगमधून काय मिळाले काय मिळालं नाही याच्या बाबतीत मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता तुम्हाला काय, मला जे वाटलंय, मला वाटतंय 70% फेल झालं आहे, 30% फायदा झाला आहे दिव्यांगांसाठीचा, म्हणजे पास झाले सरकार हे. तर तुम्हाला काय वाटते, तुम्हाला किती टक्के काय टक्के वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.